Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या पेट्रोल पंपावर सशस्त्र दरोडा, बंदुकीचा धाक दाखवून लाखोंचा ऐवज लुटला. केंद्रीय रक्षामंत्री रक्षा खडसे यांच्या जळगावच्या मुक्ताईनगर येथील राष्ट्रीय महामार्गावरील पेट्रोल पंपावर गुरुवार दिनांक नऊ रोजी रात्री अकराच्या सुमारास दरोडेखोरांनी सशस्त्र दरोडा टाकलाय. पंपावरील कर्मचाऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवून एका खोलीत कोंडून लाखोंचा ऐवज लांबवला. हा दरोडा टाकण्यापूर्वी दुचाकीवर आलेल्या सहा दरोडेखोरांनी मुक्ताईनगर शहरातही एक दोन ठिकाणी दरोड्याचा प्रयत्न केल्याचं सांगितलं जात आहे. हे दरोडेखोर पेट्रोल पंपावरून मिळालेली रोकड घेऊन वरणगावकडे निघाल्याची माहिती मिळत आहे. मुक्ताईनगर येथे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर शहरालगतच रक्षा ऑटो या नावाने केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मालकीचा पेट्रोल पंप आहे. गुरुवारी रात्री अकराच्या सुमारास मुक्ताईनगर शहराकडून दोन दुचाकीवर सुमारे पाच ते सहा दरोडेखोर या पेट्रोल पंपावर आले. सर्वांनी तोंडावर रुमाल बांधला होता. पेट्रोल पंपावर येऊन तेथील कर्मचाऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवून एका केबिनमध्ये कोंडण्यात आले. यावेळी पंपावर असलेल्या काही वाहनधारकांनाही दरोडेखोरांनी मारहाण केली. त्यांचा प्रतिकार करणाऱ्या दोघा कर्मचाऱ्यांना मारहाण करून त्यांनी जखमी केले. तसेच पंपाच्या केबिनमधील ड्रॉवरमधील सुमारे एक लाखापेक्षा जास्त रोकड ताब्यात घेतली आहे आणि तेथून दुचाकीवरून वरणगाव कर वरणगावकडे दरोडेखोर पसार झाले. अवघ्या काही मिनिटांच्या या थरारात पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांना नेमके काय झाले हे कळलेच नाही आणि दरोडेखोर पसार झाल्यानंतर कर्मचाऱ्यांनी या घटनेची माहिती पोलीस व माजी मंत्री एकनाथ खडसे व रक्षा खडसे यांना दिली. त्यानंतर काही वेळातच मुक्ताईनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पंपावरील कर्मचाऱ्यांनी दरोडेखोर दुचाकीवरून वरणगावकडे गेल्याचे सांगितले. तातडीने वरणगाव पोलीस ठाण्याच्या निरीक्षकांना याबाबत माहिती देण्यात आली. मुक्ताईनगर व वरणगाव पोलीस दरोडेखोरांचा शोध घेत आहे. दरम्यान केंद्रीय मंत्र्यांच्या पेट्रोल पंपावर दरोडा पडल्याने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित केला जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी शाकीर शेख, मुक्ताईनगर, जळगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.